नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक पद्धतीने लेट्यूस, आईसबर्ग ह्या English भाज्या कशा लावल्या आहेत ते पाहणार आहोत. नैसर्गिक ग्रीन हाऊसमध्ये ही आपली शेवग्याची बाग आहे. याच्या सावलीमध्ये 60-40 उन्हाचा ॲडव्हान्टेज घेऊन आपण अशा पद्धतीने हे लेट्यूस, हा चायनीज कोबी, हा जसं कोबी, हा चायनीज कोबी आहे, हा लाल लेट्यूस आहे. त्यातीलच तो दुसरा प्रकार बघा, तो पण लेट्यूस आहे. हा चायनीज कोबी बघा, जे बर्गरमध्ये असतं ना पान, ते ह्या कोबीचं असतं. याला आपण जीवामृतच्या फवारण्या आणि अग्निअस्त्राची फवारणी घेत असतो दर अमावस्येला आणि पौर्णिमेला. हे बघा, ही सगळी जीवामृतची कमाल आहे. हा जो लेट्यूस दिसतो हा जीवामृतच्या मुळे एवढा भारी आला आहे, कुठं कीड नाही काय नाही. आणि हे खाण्यासाठी घेताना आपण इथं असं हे कच्चं खाण्यासाठी वापरतो आपण. हे असं कट करायचं, मधला गाभा याचा तोडायचा नाही. आता बाजारात नेताना हे झाड अख्खं कट करतात, पण आपल्या हे किचन गार्डन असल्यामुळे आपण हे लागन तसे अशी छोटी छोटी पानं काढून हे कच्चं सालड म्हणून खायला वापरतो आपण हे. आणि हे आपल्याला मित्रकिड्यांना पण आकर्षित करतं हे झाड लेट्यूस. त्यामुळे आपण ह्याचा आपल्याला या बागेमध्ये पण खूप उपयोग होतो गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे. आणि हे जे दिसतंय आता हे लेट्यूसला ह्याला बिया येतात, मग ह्याच बिया आपण पुढच्या वर्षीसाठी ह्याला ज्यावेळेस फुल लागतात, ह्या पूर्ण वाढ झाल्या ह्या बियांच्या की ह्या बी हे जतन करून ठेवायचं पुढच्या वर्षीसाठी. मग तसं कट केलं की असा ह्याला शेंडा सुद्धा येतो, मग ह्याला ही फुलं लागतात. अशा पद्धतीने आपण हे लावलं आहे बघा. हे एका महिन्याचं लेट्यूस आहे. 1 जानेवारीला लावलं होतं, 1 जानेवारी 2022ला. आता आज 1 महिना 5 दिवस झालेले आहेत. याची वाढ बघा किती मस्तपैकी झाली आहे. ही सगळी जीवामृतची कमाल आहे. अशा पद्धतीने आपण नैसर्गिक ग्रीन हाऊसमध्ये लेट्यूस, हा लाल लेट्यूस हा दिसतोय, हा कोबी, चायनीज कोबी म्हणतात त्याला. आणि त्याच्यामध्ये सापळा पीक म्हणून आपण झेंडू, पालक, हा लाल राजगिरा नैसर्गिकरित्याच आला आहे. आणि त्यामध्ये आपण कांदा पातसुद्धा लावली आहे, यात मेथीसुद्धा आहे. आणि हा दिसतोय मवा, मवा खाण्यासाठी आलेला ढाल्या किडा. ही आहे नैसर्गिक शेतीची कमाल. हा ढाल्या किडा एका वेळेस 150-150 मवा खातो, याला ढाल्या किडा असं म्हणतात.
अशा पद्धतीने आपण या हिवाळ्यात शेवग्याच्या बागेमध्ये English भाज्या आपण घेऊ शकतो आंतरपीक म्हणून शेवग्यामध्ये. अशा पद्धतीने आपण लेट्यूस, आईसबर्ग, चायनीज कोबी, सेलरी, ब्रोकोली अशा English भाज्या आपण शेवग्यामध्ये आंतरपीक म्हणून लावू शकतो नैसर्गिक शेतीमध्ये जीवामृत आणि घनजीवामृतचा वापर करून. हीच तर खरी आहे SPNF नैसर्गिक शेतीची कमाल. आपण English भाज्यासुद्धा आपण नैसर्गिक शेतीमध्ये नैसर्गिक पद्धतीने जीवामृत, घनजीवामृत, लिंबोळी पेंट, अग्निअस्त्र आणि दशपर्णी अर्कचा वापर करून आपण नैसर्गिक पद्धतीने English भाज्या आपल्या शेतात आंतरपीक म्हणून घेऊ शकतो.